वस्तू प्रदर्शनामुळे मुलांची बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते. संस्कार प्राथमिक शाळेचे संस्थापक आणि निवृत्त मुख्याध्यापक अण्णाराव जाधव म्हणाले की, विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता वाढविण्यासाठी अशी वस्तू प्रदर्शने आवश्यक आहेत. गुरुवारी हुलसूर तालुक्यातील सोलदाबका गावातील संस्कार प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या वस्तू प्रदर्शन आणि बाजारपेठ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ते बोलत होते. विद्यार्थ्यांमध्ये अनेक कला प्रतिभा आहेत आणि ते ओळखून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काम करण्याची गरज आहे, असे ते म्हणाले. विद्यार्थी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू तयार केलेले देखावे ते सर्व पाहुणे व प्रेक्षकांना समजावून सांगताना प्रमुख पाहुणे आनंदित झाले. मुख्याध्यापक पांडुरंग जाधव म्हणाले की, आजच्या जागतिक युगात विद्यार्थ्यांना विविध स्पर्धांना तोंड द्यावे लागते. ते म्हणाले की, जर लहानपणापासूनच सर्व क्षेत्रांमध्ये रस असेल तर येणाऱ्या काळात कोणतीही अडचण विद्यार्थ्यांना येणार नाही. विद्यार्थ्यांनी तयार केलेले अनुभव मंडप, उच्च न्यायालय, सार्वजनिक रुग्णालय, उद्यान आणि बाजारपेठ यांनी पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाला संस्थेचे कार्यदर्शी मुकेश घोरपडे, भाजप नेते पंडित शेडोळे, उद्योजक नागराज कोरे, सुनंदा जाधव, शिल्पा महेश, नम्रता घोरपडे, पूजा पांडुरंग या प्रमुख व्यक्ती उपस्थित होते. श्रीनिवास जाधव यांनी स्वागत व आभार मानले. यावेळी पालक, शाळेचे कर्मचारी आणि विद्यार्थी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star Hulsoor news, Hulsoor.